बबनराव तायवाडेंना सरकारचा दलाल म्हणतात, बबनराव तायवाडेंनी सरकारची सुपारी घेतली म्हणतात. मग छगन भुजबळ सरकारचे मंत्री आहेत, मग त्यांना काय म्हणणार? ओबीसींचं नेतृत्व आपल्याकडून सुटतंय म्हणून बऱ्याच जणांना पोटसूळ उठलाय. बबनराव तायवडे यांनी सांगितलं,
आजचा जो मेळावा आहे किंवा मोर्चा आहे, त्या मेळावा किंवा मोर्चाचं आयोजकांकडून मला कुठल्याही प्रकारचं निमंत्रण मिळालेलं नाही. त्याच्यामुळे आजच्या होणाऱ्या या मेळावा किंवा मोर्चामध्ये मी सहभागी होणार नाही. त्यांच्या मोर्चाला मी शुभेच्छा देतो, परंतु अशा प्रकारचे मोर्चे किंवा मेळावे घेत असताना आमची नेते मंडळी जी काही त्या ठिकाणी स-, सं-, संबोधन करतील त्या संबोधनामुळे समाजाची दिशाभूल होणे याची काळजी सर्व नेत्यांनी घ्यावी, हीच माझी आग्रहाची सर्वांना विनंती.
मोर्चा काढतायत, ओबीसी बांधव एकत्र येत आहेत, आमच्या शुभेच्छा आहेत. मला तसा काही निरोप नव्हताच त्या मोर्चाच्या संदर्भात, कारण मोर्चामध्ये महाराष्ट्रातील आमचे तीन तीन मंत्री उपस्थित असताना मला आशा आहे की या मोर्चामधून नक्की सरकारच्या प्रतिनिधी म्हणून दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करण्याचा निर्णय होईल.
बबन तायवाडे हा ऑलरेडी मराठाच आहे, परंतु मागच्या दाराने ओबीसीत घुसखोरी करून आता पुन्हा त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना ओबीसीत घेण्यासाठी त्याचा उतावीळ झालेला आहे आणि म्हणून असे वारंवार चुकीचे वक्तव्य करायचे आणि चुकीचे वक्तव्य करून ओबीसीची दिशाभूल करण्याचं काम करायचं. परंतु माझी ओबीसी बांधव ज्याच्या त्या बबन तायवाडेच्या ओबीसी महासंघामध्ये जे ओरिजिनल ओबीसी असतील यांनी तात्काळ त्या बबन तायवाडेच्या कमरात लात घालून त्या त्या ओबीसी महासंघाच्या बाहेर पाडावं आणि बबन तायवाडेला आपण जाब विचारा, कारण की बबन तायवाडे हा डुप्लिकेट आहे, सुपारीबाज आहे आणि प्रत्येक वेळी तो सरकारची भूमिका आणि सरकार जे सांगल तेवढंच बोलण्याचं काम करतोय.
बबनराव तायवडे यांनी सांगितलं की सरकारनं जो अध्यादेश काढलाय मराठ्यांच्या हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात, खरं तर मी स्वतः सुद्धा तो वाचला, जो इतर जातींसाठी किंवा याच्या अगोदर सुद्धा जरांगे पाटलांना जो सरकारनं अध्यादेश काढला होता तशाच पद्धतीचा हा आहे, वेगळं काही नाही. आणि जात कुठल्या गोष्टीनं मागास ठरते, काय काय त्याच्यामध्ये येतं हे सगळं त्याच्यामध्ये मांडलंय. बऱ्याच नेत्यांनी सांगितलंय की याच्यामुळे फार असा फरक पडणार नाही, तरी सुद्धा छगन भुजबळ ओबीसींचा एवढा कळवळा येऊन मोर्चा का काढतात? मग सरकारनं काढलेल्या त्या अध्यादेशाच्या विरोधात भुजबळ राजीनामा का देत नाहीत?
म्हणजे बबनराव तायवडे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नेते आहेत, त्यांना सगळं चांगलं वाईट कळतं. ते म्हणतात ओबीसींचं आरक्षण या अध्यादेशामुळं अजिबात त्याच्यामुळे धोका होणार नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जे काही द्यायचं असेल ते ओबीसींचं नुकसान न होता जर त्यांनी तसं काढलं असेल किंवा त्यांनी सुद्धा काही नवीन दिवे लावलेले नाहीत, जी ज्या जातीला जो दाखला काढायचा आहे जातीचा, ते काढण्यासाठी जे काही कागदपत्र लागतात त्याचा तो एक प्रबंध आहे, याच्या वेगळं काहीच नाही. तरी सुद्धा आज बीड मध्ये जो ओबीसींचा काय महाएल्गार मेळावा वगैरे वगैरे त्याला जी काही नावं दिलेली आहेत, हे फक्त आपण कसे ओबीसीचे मसीहा आहेत आणि इतर लोक कसे नालायक, वाईट आणि म्हणजे अत्यंत खराब आहेत हे सांगण्याचा हा मेळावा आहे का? बरं, याच्यातून तुम्ही बीड जिल्हा बीड जिल्हा म्हणजे तो एकच जिल्ह्यात ओबीसी आहे का? महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांमध्ये ओबीसी समाज नाही का? पण वातावरण जिथं गरम करायचंय कारण तिथं नेत्याचं नेतृत्व अडचणीत आणलंय. म्हणजे ओबीसीतला एकही माणूस त्या मुंडेंच्या पाठीशी उभं राहण्यासाठी कदाचित हा मेळावा आहे, परंतु त्यांच्या लोकांकडून जी हत्या घडवली, जे बीडमध्ये दहशत माजवली किंवा जे गुन्हेगारी जगताचे हे बादशाह झाले, याच्याबद्दल यांच्या तोंडातून चकार शब्द जर निघणार नसेल तर हे सगळे खरे आहेत की खोटे आहेत, खोटारडे आहेत की फार चांगले आहेत, याचं सुद्धा उत्तर मिळालं पाहिजे. कारण महाराष्ट्राला प्रश्न पडलाय, ओबीसीचा एक नेता वेगळं सांगतोय आणि दुसरे नेते चमकोगिरी करण्यासाठी वेगळ्या पद्धतीने हे करतात. ओबीसी एकत्र आलाच पाहिजे, ओबीसीची ताकद दाखवलीच पाहिजे, परंतु ओबीसी समुदाय एकत्र आला पाहिजे. एकमेकाच्या विरोधात विष गरळ ओकून कल्याण काहीच होणार नाही. मग जर खरं बोलण्यासाठी तुम्ही ओबीसी मध्ये जाणार असाल तुम्हाला शुभेच्छा आहे, पण खोटं बोलून समाजाला वेड्यात काढणार असाल तर हे झूट आहे. का हो भुजबळांना किंवा भुजबळांसोबतचे जे कोणी आहेत, वाचाळवीर एक नंबर, वाचाळवीर दोन नंबर, वाचाळवीर तीन नंबर, जे आता भुजबळांच्या यादीमध्ये तेही समाविष्ट झाले, ह्या सगळ्यांना माझी विनंती आहे की ओबीसी मधल्या ज्या इतर जाती आहेत ज्यांचं प्रतिनिधित्व नेतृत्व तुम्ही करता, त्या इतर तीनशे शहात्तर जातीच्या त्या लोकांच्या हक्क अधिकारासाठी तुम्ही मोर्चे का काढत नाही? त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, त्या समाजाला महत्वाच्या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे, यासाठी तुम्ही का कुठं भांडलेले दिसत नाही? आणि सगळ्यात महत्वाचं, ओबीसीची म्हणजे अर्थात ओबीसी मधल्या ज्या तीनशे शहात्तर पैकी तुम्ही जर एक दोन सोडले, बाकीच्या जातीचं प्रतिनिधित्व करणारी दहा लोक तरी तुमच्या आसपास दाखवा.
त्यांना तुम्ही मोठा नेता बनवलंय. कार्यक्रम समता परिषदेचा म्हणजे मुक्काम पोस्ट फक्त छगन भुजबळ, याच्या व्यतिरिक्त बाहेर काय नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा महाराष्ट्र विचार करतोय, कारण महाराष्ट्रामध्ये OBC Reservation टिकण्यासाठी जेवढा प्रयत्न मागच्या काळात झाला नाही तेवढा आता फक्त ओबीसीला जागृत करण्यासाठी नाही, ओबीसीला जाणीवपूर्वक पेटवण्यासाठी आणि समाजा समाजामध्ये विद्वेषाचं राजकारण करण्यासाठी जर वापर होत असेल, ओबीसी नो जागे व्हा, ही फार डेंजर माणसं आहेत. कारण आज ही बीड जिल्ह्यात सभा आहे, बीडमध्ये भाषणं ठोकतील, मग तिथं ऐकलेलं भाषण तो मनात आलेला राग प्रत्येक जण आपल्या आपल्या गावात जातील आणि ज्यावेळेस सभेतली भाषा ते गावात बोलायला लागतील त्यावेळेस ते टार्गेट होतील, हे विसरू नका. बाकी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी सरकारची खरी सुपारी घेऊन हे जे बाहेर पडलेत किंवा यांचा जो पोटसूळ उठलाय हा फक्त सत्ताधाऱ्यांना सत्तेत बसवण्यासाठी आणि त्याचे नेते छगन भुजबळ आहेत हे सुद्धा विसरू नका. कारण भुजबळांना बघितलं की मग अजित पवार लक्षात येतील, अजित पवार लक्षात आले की त्यांची राष्ट्रवादी लक्षात येईल, मग त्यांची राष्ट्रवादी लक्षात आली की महायुती लक्षात येईल, महायुती लक्षात आली की मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री लक्षात येतील. म्हणजे लोकांनी थेट यांना बघूनच मतदान करावं. बघ बाकीचे वाचाळवीर क्रमांक दोन नंबरचे आहेत सत्ताधारी देवा भाऊच्या जवळचे, तीन नंबरचे त्यांची सुपारी घेऊन काम करतात, चार नंबरचे ते सुद्धा दादाचेच माणसं आहेत. म्हणजे याचा अर्थ सत्ताधाऱ्यांना वाचवण्यासाठी ओबीसींचा हा मेळावा आहे का, हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब ओबीसींना टार्गेट त्या ठिकाणी व्हावं लागतं किंवा त्यांना टार्गेट ठेवून जर हे नेते त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर वापरणार असेल तर हे साफ चुकीचं आहे, हे दिशाभूल करणार आहे. याच्यात ओबीसी समाजाचं संरक्षण अपेक्षित आहे, ते होणार आहे का, ह्यांच्यात ती हिंमत आहे का, आतापर्यंत का केलं नाही? आणि जर ओबीसींचं रक्षण करायचं असेल तर ह्यांनी आतापर्यंत का करून दिवे लावले नाही, यांना लोकांनी का स्वीकारलं नाही? या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून खरं तर काही गोष्टी या महाराष्ट्रासमोर ज्या येत आहेत यांना फक्त वाद लावायचे. बर, जरांगेवर बोलल्याशिवाय यांच्यातल्या कोणाला बातमी मिळणार नाही. जरांगेंनी सुद्धा विनाकारण यांच्यावर बोलायचं काही कारण नाही, कारण ते जर त्यांच्या समाजाचे मोठे नेते असतील तर त्यांनी परत दुसऱ्यांवर बोलणं म्हणजे त्यांना सुद्धा त्याच लेवलला आणल्यासारखं आहे. कारण हे प्रसिद्धीसाठी हपापलेत ही लोक, प्रसिद्धीसाठी, आणि जे बदनाम नाव झालेलं आहे ते परत एकदा चांगलं चकचकीत करण्यासाठी हे मेळावे वगैरे सुरू आहेत. यांना जर खरीच काळजी असती, आज सुद्धा ओबीसींना प्रतिनिधित्व मिळत नाही.
ओबीसींना न्याय मिळत नाही आणि जे जे सो कॉल्ड स्वतःला नेते म्हणून घेतात त्यांच्या आसपासच्या लोकांना फसवताना त्यांना आपण आपल्याच जवळच्या मित्र समाजातल्या ओबीसी लोकांनाच फसवतोय असं सुद्धा का वाटलं नसेल? म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत, पण ह्या वास्तववादी आहेत आणि हे भुजबळ खोटारडेपणा करण्यासाठी किंवा त्यांचे वाचाळवीर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर ही जी आता गँग झाली ही महाराष्ट्राचं राजकारण घाणेरडं करण्यासाठी ही टोळी महाराष्ट्रात काम करते. खरं तर याच्यापासून सावध राहावं. सर्वसामान्य प्रामाणिक आणि ज्याच्या ज्याला स्वतःच्या एक वेळच्या कामाची जेवणाची भ्रांत आहे तो ह्या लोकांच्या कुठल्याही भूलतापांना बळ बळी पडत नाही. यांना फक्त सत्ताधाऱ्यांचं या सगळ्या टोळीला हित पाहायचंय म्हणून भुजबळांनी मोर्चे लावलेले आहेत, हे मला या ठिकाणी सांगावं लागेल. आणि याच्यात काहीही हे खोटं नाही आणि ते सुद्धा त्यांचं खरं रूप लपवू शकत नाही. बाकी जनता जनार्दन सगळ्यांना माहिती आहे खरं काय आणि खोटं काय. तुम्हाला माझी भूमिका पटत असेल कमेंट करून सांगा हो किंवा नाही. हो असेल तर का आणि ना असेल तर तुमच्या भाषेत सांगा. फक्त माझा तरी थोडा सन्मान ठेवा. बस, धन्यवाद.